पारनेर शहरामध्ये आज दुपारी खासदार निलेश लंके यांच्या समर्थकाला अज्ञात व्यक्तीकडून जबर मारहाण करण्यात आली या मारहाणीत लंके समर्थक अॅडव्होकेट राहुल झावरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलंय यावेळी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे तात्काळ रुग्णालयात दाखल होत समर्थकाची विचारपूस केली यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की ज्याने हल्ला केला त्या गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे तसंच यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचंही आवाहन केलं स्वप्ने

त्यामाग ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पाहत तुम्ही त्याची निवडणूक तिथे प्रश्न पाहा म्हणजे आम्हाला तुमचं सगळ्या कोणीच काही फिरू शकत नाही या आयुष्यात बोलणारे त्यांचे जे मागची पार्श्वभूमी होती आणि खोट्या जमिनी बालवण्याचा प्रयत्न गार केलेला पण त्याला या अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण कोणी झाले त्यांच्या गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे की आमची भूमिका गुन्हा दाखल आत्तापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल कर करते मग आता ज्यांना मार ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे असं काही नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे शांतता ठेवली पाहिजे कुठला कायदा आता घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासनासू किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईना असं कुठलं वक्तव्य किंवा कुठलं केलं नाही पाहिजे कुठला पण पक्षाचा असू कार्यकर्ता असू किंवा कुठल्याही संघर्णचं असू घटना कार्यकर्त्यांना शा। तर मी आता तेच आव्हान करू तुम्हाला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस कालमेलमध्ये फोन करून सांगितली की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे तुम्ही स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असतो हा जो हल्ला झाला आहे हा पूर्ण नियोजित कट होता का पूर्ण नियोजित कट होता का कसा होता हे मला तरी काही आता अंतिम माहिती नाही सध्याच्या परिस्थिती समर्थक समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं की चुकीचं आहे म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचं आहे कोण कुठल्या पार्टीचं आहे यापेक्षा गुन्हेगार आहे ना गुन्हेगाराला शासन घ्यायचं पाहिजे भूमिका माहिती मग